ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या तेराव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक दुसरा. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यम उपसंगम्य राजा वचनं ब्रवीत. अर्थ असा आहे की त्यावेळी वज्रव्यूहात्मक उभ्या असलेल्या पांडव सेनेला पाहून आणि द्रोणाचार्यांजवळ जाऊन राजा दुर्योधन हे वचन म्हणाला. भाषांतर असं आहे की संजय म्हणाले, तेव्हा व्यूह रचनायुक्त पांडव सैन्य पाहून राजा दुर्योधन आचार्यांजवळ हे वचन जाऊन बोलला. पहा, व्याख्या अशी आहे की तदा ज्यावेळी दोन्ही पक्षांकडील सैन्य युद्धासाठी उभे राहिले होते त्यावेळीची घटना संजय येथे तदा या पदाने म्हणजे तेव्हा या पदाने सांगतात. कारण धृतराष्ट्राचा प्रश्न युद्धाची इच्छा असणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले हा विषय ऐकण्यासाठीच आहे. पहा, आता दृष्ट्वा म्हणत असताना या अध्यायात तीन वेळा दृष्ट्वा म्हणजे पाहून पदाचा प्रयोग झाला आहे. पांडवसेनेला पाहून दुर्योधनाचे द्रोणाचार्यांजवळ जाणे, अध्याय पहिला श्लोक दुसरा. कौरव सेनेला पाहून दुर्योधनाचे अर्जुनाचे धनुष्य उचलणे, अध्याय पहिला श्लोक विसावा. आणि आपल्या स्वजनांना किंवा कुटुंबियांना पाहून अर्जुनाचे मोहाविष्ट होणे, अध्याय पहिला श्लोक अठ्ठावीसावा. या तिन्हींपैकी दोन दृष्ट्वा तर एकमेकांचे सैन्य पाहण्यासाठी वापरले गेले आहेत आणि एक दृष्ट्वा स्वजनांना पाहण्यासाठी आले आहे, ज्यामुळे अर्जुनाचा भावच बदलून गेला आहे. लक्षात घेतलं पाहिजे. एका बाजूला कौरव आहेत, एका बाजूला पांडव आहेत, आपल्याच मनात आहेत ते, आपल्याच चित्तात बुद्धीत आहेत. आणि नंतर असं लक्षात येतं की हे आपलेच आहेत. ती तिसरी अवस्था आहे, तिसरं पाहणं आहे ते. हे सगळं आपल्याशिवाय नाही आहे, हे लक्षात येतं. दृष्ट्वा पांडवानीकम व्यूढम, पांडवांची व्यूहरचनात्मक उभी असलेली ही सेना पाहण्याचे तात्पर्य हे आहे की पांडवांची सेना अत्यंत उत्तम रीतीने आणि ऐक्यभावाने उभी होती. अर्थात त्यांच्या सैन्यात दोन भाव नव्हते, मतभेद नव्हते. पहा, कौरव सैन्यात मतभेद होते कारण दुर्योधन, दुःशासन इत्यादी युद्ध करणे इच्छित होते, परंतु भीष्माचार्य, द्रोणाचार्य, विकर्ण इत्यादी युद्ध करू इच्छित नव्हते. हा नियम आहे की ज्या ठिकाणी आपसात मतभेद असतो त्या ठिकाणी तेज किंवा प्रभाव राहत नाही. काच कटोरो कुंभपय मोती मिंत आवास.
ताल घाव तिरिया कटक फाटा करे विनाश, की या अशा पद्धतीच्या भेदभावाने विनाश होतो म्हणून सांगतात. बघा, काच कटोरो कुंभ पय मोती मिंत आवास, हे रामचरितमानसमधलं आहे, गोस्वामी तुलसीदासांच्या रचनेतलं. तर मतभेद नव्हते, त्यांच्या पक्षात धर्म आणि श्रीकृष्ण भगवान होते. हे ज्यांच्या पक्षात धर्म आणि भगवान श्रीकृष्ण असतात त्यांचा दुसऱ्यांवर फार प्रभाव पडतो. म्हणून संख्येने कमी असूनही पांडवांच्या सैन्यात तेज किंवा प्रभाव होते आणि त्यांचा दुसऱ्यावर फार मोठा प्रभाव पडत होता. म्हणून पांडव सेनेचा दुर्योधनावरही फार मोठा प्रभाव पडला की ज्यामुळे तो द्रोणाचार्यांजवळ जाऊन नीतियुक्त अशी गंभीर वचने बोलतो. राजा दुर्योधन हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. धृतराष्ट्राला सांगत असताना संजय म्हणतात की राजा दुर्योधन, पहा, दुर्योधनाला राजा म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की धृतराष्ट्राचा सर्वात जास्त म्हणजे विशेष दुर्योधनाशी आपलेपणा किंवा मोह होता. परंपरेच्या दृष्टीने सुद्धा दुर्योधनच युवराज होता. राज्यकारभार दुर्योधनच पाहत होता. धृतराष्ट्र तर नाममात्र राजे होते. युद्ध होण्यात सुद्धा मुख्य कारण दुर्योधनच होता. या सर्व कारणांनी दुर्योधनाला संजयाने राजा असे संबोधले आहे. पहा, आचार्यम उपसंगम्य म्हणजे काय, तर द्रोणाचार्यांजवळ जाण्यामागे प्रामुख्याने तीन कारणे असावीत. दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ जातो, तीन कारणं त्याची स्वामीजी त्याच्यामध्ये तर्क सांगतात की तीन कारणं असली पाहिजेत. एक, आपला स्वार्थ साधण्यासाठी, अर्थात द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांच्या विषयी द्वेषभावना निर्माण करून त्यांनी आपल्या पक्षात विशेषतेने कार्य करावे, यासाठी दुर्योधन द्रोणाचार्यांच्या जवळ गेला. दुसरे, व्यावहारिकदृष्ट्या गुरु या नात्याने त्यांना मानवंदना किंवा आदर देण्यासाठी सुद्धा दुर्योधनाचे आचार्यांजवळ जाणे योग्यच होते. तिसरा विषय, युद्धामध्ये प्रमुख व्यक्तीचे योग्य ठिकाणी उभे राहणे अत्यंत आवश्यक असते, नाहीतर सैन्य व्यवस्था विस्कळीत होते. म्हणून दुर्योधनाचे स्वतः द्रोणाचार्यांजवळ जाणे योग्यच होते. या ठिकाणी एक शंका घेतली जाऊ शकते की दुर्योधनाने तर सेनापती भीष्माचार्यांजवळ जावयास पाहिजे होते, पण दुर्योधन गुरु द्रोणाचार्यांच्या जवळ का गेला? याचे समाधान असे आहे की द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य हे दोघेही उभय पक्षपाती होते. अर्थात ते कौरव आणि पांडव या दोघांचाही पक्ष घेत होते. त्या दोघांपैकी द्रोणाचार्यांना जास्त खुश करावयाचे होते, कारण द्रोणाचार्यांशी दुर्योधनाचे गुरुच्या नात्याने तर प्रेम होते, परंतु कुटुंबाच्या नात्याने प्रेम नव्हते. पहा, आणि अर्जुनावर द्रोणाचार्यांची विशेष कृपा होती म्हणून त्यांना खुश करण्यासाठी दुर्योधनाचे त्यांच्याजवळ जाणेच योग्य होते. व्यवहाराती आपणाला असे दिसून येते की ज्यांच्याशी आपली विशेष प्रीती नाही त्यांच्याकडून आपला स्वार्थ सिद्ध करण्यासाठी मनुष्य त्याला जास्त आदर देऊन खुश करतो. दुर्योधनाला असा विश्वास होता की भीष्माचार्य तर आपले पितामहच आहेत, त्यांच्याजवळ नाही गेलो तर काही वावगे होणार नाही. त्यांच्याकडे न जाण्याने जरी ते नाराज झाले तरी मी कोणत्याही प्रकाराने त्यांना राजी करून घेईन, कारण पितामह भीष्माचार्यांशी दुर्योधनाचा कौटुंबिक संबंध आणि प्रियता होतीच. याच कारणामुळे भीष्माचार्यांनी दुर्योधनाला खुश करण्याकरता दीर्घस्वरात आपला शंख वाजविला. गीता अध्याय पहिला श्लोक बारावा. पहा, इथे अनेक गोष्टी अशा पद्धतीने येतात. आपण आणखीन एक याच्यातली व्याख्या वाचू आणि मग यातला आध्यात्मिक काही बाबी पाहूया. वचनम ब्रवीत या ठिकाणी अब्रवीत म्हणजेच योग म्हणणेच योग्य होते, कारण अब्रवीत क्रियेच्या अंतर्गतच वचनम येते. अर्थात दुर्योधन बोलले ते वचनच बोलेल ना, म्हणून येथे वचनम शब्दाची आवश्यकता नव्हती. तरी पण वचनम शब्द देण्याचे तात्पर्य दुर्योधन नीतियुक्त अशी गंभीर वचने बोलतो की ज्यामुळे द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांच्या विषयी द्वेषभावना निर्माण व्हावी आणि ते आपल्याच बाजूने राहून उत्तम प्रकारे लढावेत, ज्यामुळे आपला विजय होईल आणि आपला स्वार्थ साधला जाईल. हे सगळे पहिल्याच फळीला उभे आहेत. पहा, दोन्ही सैन्याचं निरीक्षण करत कौरव सैन्य यांच्या मागे आहे, पाठीमागे, आणि मग दुर्योधन स्वतःहून आचार्यांजवळ जातो आणि तो राजा तो पुढचं वाक्य पुढच्या श्लोकात येणारा तो बोलेल वाक्य. आचार्यांना तो आदर देण्यासाठी जातोय आणि आचार्यांना तो आपल्या बाजूने वळवण्यासाठी जातोय. हे युद्ध न इच्छिणारे जे लोक आहेत त्यापैकी आचार्य एक आहेत. आणि समोर ज्या पद्धतीची माणसं आहेत आचार्यांच्या, की ज्यांना ज्यांच्याशी आचार्यांना द्रोणाचार्यांना लढावं लागणार आहे, ती त्यांच्याही प्रेमाची आणि मायेची माणसं आहेत. परंतु दुर्योधन इथे आचार्यांना आपल्या बाजूने घेऊ इच्छितो, वळवू इच्छितो. त्याचे जे सगळेच म्हणजे तुम्ही पाहिलं ना तर इथे एका बाजूला तो राजस आहे असं आपण समजूया आणि अर्जुन सात्विक आहे असं पण समजूया. समजण्यासाठी आपल्यातलेच हे गुण आहेत. पहा, तुम्ही राजसी आहात आणि सात्विकही आहात, तर या ठिकाणी ज्यावेळेला तुमचे राजस गुण हे उफाळून वर आलेले असतात, त्यांचं प्राधान्य वाढलेलं असतं, ज्यावेळेला तुमच्या त्या हार्मोन्सची ज्यावेळेला तुमच्यात प्रादुर्भाव वाढलेला असतो, गुण म्हणजे थोड्याफार फरकात हार्मोन्स असंच समजा तुम्ही. हार्मोन्सचे मूळ तीन प्रकार केलेले आहेत, त्याच्यात अनेक मग नंतर विषय होतात, पण मूळचे जे मुख्य तीन प्रकार आहेत सत्व, रज आणि तमा आहेत. हे तीन गुणचा अर्थ काय हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. आणि गुणच गुणात वर्तन करत असतात, त्याचा अर्थही तुम्हाला आता थोडं लागला असेल, पुढे येणार आहे ते सगळे विषय. तर अशा पद्धतीने त्याचे राजसिक गुण आहेत ते सांगतात. तो कशा पद्धतीचं राजकारण करतोय पहा. दुर्योधन अत्यंत बुद्धिमान आहे तो सुद्धा, आणि त्यांनी पांडवांच्या पेक्षा जवळजवळ चाळीस लाख सैन्य आपल्या भोवतीने जादा जमवलेलं आहे. दुसऱ्या बाजूला एक असा विषय आहे की त्यांनी आपल्या भोवतीने जे लोक जमा केलेले आहेत ते त्याच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे दुर्योधनासाठी. आणि राज्य प्राप्त झाल्यानंतर, त्याला राज्य मिळाल्यानंतर त्यांनी त्यांनासुद्धा काही वचनं दिलेली आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या पद्धतीने राज्य मिळवण्यासाठी, राज्य टिकवण्यासाठी आणि पुन्हा ते वृद्धिंगत करण्यासाठी लागणारे गुण दुर्योधनाजवळ आहेत, लक्षात घ्या. परंतु ह्या गुणाचा उपयोग तो स्वतःच्या स्वार्थासाठी करतोय म्हणून समस्या निर्माण झाल्या सगळ्या. याचा उपयोग त्यांनी प्रजेसाठी केलेला नाही आहे, याचा उपयोग आपल्या भावंडांसाठी केलेला नाही आहे, याचा उपयोग त्यांनी स्वार्थासाठी केलेला आहे, म्हणून सगळ्या समस्या निर्माण होतात. आणि आपणही असे वागत असतो. आपल्याही मनामध्ये हा असा दुर्योधन जन्माला आलेला असतो आणि तो बऱ्याचदा आपल्यावरती शिरजोर पण होतो, लक्षात घ्या. खूप काही गोष्टी आपण करत असतो, ते भान नसतं म्हणून करत असतो. तर हा असा दुर्योधन तुम्ही तुमची रवी घुसळायला जर लागलेला असाल या आधीच, तर आधी त्या दुर्योधनाकडे लक्ष द्या तुमच्यातल्या, तो काय काय करतोय ते पहा, आपण ते समजून घेतलं पाहिजे. आता या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे, तर द्रोणाचार्यांजवळ जाऊन दुर्योधन काय वचने बोलला ती वचने पुढील श्लोकात सांगितली आहेत. तर जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.